नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूयात खारपाड्याची जागृत पाषाणी शिवाई माता. पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील खारपाडा गावाकडील एका टेकडीवर निसर्गाच्या सानिध्यात मोठमोठ्या आम्रवृक्षांच्या कुशीत वसलेली खारपाड्याची स्वयंभू जागृत देवस्थान म्हणून शिवाई देवीची महती सर्वदूर पसरू लागल्याने दूरदूरचे भाविक मोठ्या संख्येने देवीच्या दर्शनासाठी येत असतात. देवीची महिमा अफाट असून त्याची प्रचिती वेळोवेळी भक्तांना येत असल्याने गेल्या 10 ते 12 वर्षात भाविकांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाच्या वेळी साधारणतः 70 ते 75 वर्षापूर्वी मुंबई गोवा महामार्गाचे काम करण्यासाठी खारपाडा येथील छोटी खिंड फोडण्याचे काम चालू होते. यावेळी गाड्यांची व्यवस्था नसल्याने साताऱ्याचे जाधव कुटुंब आपली गाढवं घेऊन माती वाहून नेण्याचे काम करत होते. यावेळी शिवाई देवीचा पहिला साक्षात्कार जाधव कुटुंब यांना झाला. जाधव कुटुंबीयांनी देवीची हकीकत धर्माकाथारी घरत, तुका घरत, बुधाजी भगत यांच्या कानावर घातली. ज्या जागृत स्वयंभू देवीचा जाधव कुटुंबियांना साक्षात्कार होऊन धनप्राप्ती झाली. तेव्हापासून 70 वर्ष कळत न कळत जाधव कुटुंबीय देवीची पूजा करत होते. आपल्याला देवीचा साक्षात्कार झाल्यानंतर साताऱ्यावरून जाधव कुटुंब या ठिकाणी देवीच्या भेटीसाठी दरवर्षी येत व मानपान पूर्ण करून निघून जात असत. त्यांना घरत कुटुंबीय मदत करत असत. मात्र मधल्या काळात जाधव कुटुंबियांकडून पूजेमध्ये खंड पडला. त्यामुळे देवीने जाधवांच्या सुनेला साक्षात्कार दिला. हे कुटुंबीय मध्यरात्री खारपाडा येथे आले आणि स्वप्नामध्ये जे स्थान दिसत होते ते शोधले. ते स्थान म्हणजे आजचे शिवाई देवीचे स्थान आहे. 2014 पासून हे कुटुंबीय नवरात्र उत्सवासाठी येतात. या शिवाई देवीबद्दल नागरिकांची श्रद्धा वाढू लागली. त्यानंतर घरत कुटुंबियांनी या ठिकाणी पाषाणात स्वयंभू प्रकटलेल्या शिवाई देवी व वाघाची छबी असलेल्या ठिकाणी चौथरा बांधून नियमित पूजापाठ सुरू केले. वस्तुस्थिती पाहता मोठ्या प्रमाणात आमराई असलेल्या या ठिकाणी दोन आंब्याच्या झाडांमध्ये देवीचे रूप असलेले दोन देवी व एक वाघाची प्रतिमा असलेली पाहायला मिळाली. त्यानंतर ग्रामस्थ घरत व भगत कुटुंबियांनी लोकवर्गणीतून व अंगमेहनतीतून चौथरा बांधला. त्यानंतर रोज पूजा आरती होऊ लागली. या अनुषंगाने लोकांची ओढ व भावना धार्मिकतेकडे वळून भाविक निष्ठेने व श्रद्धेने या जागृत शिवाई देवीकडे लक्ष देऊन सेवा करू लागले. या गावात जेवढे प्रमुख कुटुंब आहेत त्यांना या शिवाई देवीची पूजा करण्याचा मान मिळत असतो. 9 दिवसात वेगवेगळे कुटुंब दिवसभराचे सर्व धार्मिक विधी हे करत असतात. मानाचा पहिला दिवस घरत कुटुंबाकडे असतो. ते भले पहाटे येऊन देवीची अंघोळीपासून ते साडी नेसवण्यापर्यंत सर्व धार्मिक विधी पूर्ण करतात. ग्रामस्थांच्या सहकार्याने नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. येणाऱ्या भाविकांना त्रास होऊ नये म्हणून त्याची पूर्ण खबरदारी घेतली जाते. या ठिकाणी शिवाई देवीच्या नावाने ट्रस्ट देखील स्थापन केली आहे. या ट्रस्टचे अध्यक्ष धनाजी भगत असले तरी घरत कुटुंबीय हे आपण पहिल्यापासून देवीचे पुजारी असल्याचे आवर्जून सांगतात.
जागरूक देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष धनाजी पुंडलिक भगत हे आता आपल्याशी बोलणार आहेत की 9 दिवसात काय हे कोणकोणते इथं कार्यक्रम होतात किंवा कोणकोणते उपक्रम राबवले जातात, सामाजिक उपक्रम किती असतात, शैक्षणिक किती असतात, सार्वजनिक उपक्रम किती असतात. तर डॅडी, काय काय उपक्रम तुम्ही राबवताय?
या ठिकाणी धार्मिकतेच्या भूमिकेतून सातत्याने हरिपाठ, त्याच्यानंतर भजन कीर्तन हे कार्यक्रम होत असतात. महिलांचं सुद्धा हळदी कुंकू या ठिकाणी होतो आणि इथली एकंदरीत धार्मिकता पाहता 10-12 वर्षात इथला महिमा हा साता समुद्रा पलीकडे गेलेला आहे आणि ही देवी आहे, ही नवसाला पावणारी आहे आणि इथला कार्यभाग हिताने स्वतःच्या कष्टाने मी इथं करत असतो की जेणेकरून मी 10-12 वर्षे कार्य करत असताना शिवाई माऊली मला पावलेली आहे. माझ्या धंद्या पाण्यात बरकत आहे, मला कुठल्याही प्रकारचा व्याधीचा कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे मी सातत्याने देवीकडे सातत्याने माझा लक्ष असतो. देवी ही नवसाला पावणारी, मनभावे मनापासून जर या मातेची जर सेवा केली तर ती खरोखर नवसाला पावणारी देवी आहे. आणि मनाला जी मागणी मागाल, जी तुम्ही स्वतःच्या इच्छेने जी गोष्ट बोलाल त्या गोष्टीची पूर्तता होते. आणि इथं अक्षरशः सर्व येणारे भाविक आनंदात जातात. इथली स्वच्छता, इथला नीटनेटकेपणा, इथला टापटीपणा, बसायला लोकांना व्यवस्थित व्यवस्था आणि जाण्या येण्याचा मार्ग सुखकर आणि खरोखर ही या पंचक्रोशीत नव्हे तर साता समुद्रापलीकडं अंधेरी, विक्रोली, पालघर, वसई, विरार या इथपासून इतकं इकडले लोक येतात, रत्नागिरीपासून लोक येतात, त्याच्यानंतर अलिबाग तालुक्यातली, रायगड जिल्ह्यातली सर्व लोक येतात आणि मनापासून या देवीची लोक सेवा करतात आणि इथला असलेला नीटनेटकेपणा, स्वच्छता ही लोकांना मनापासून आवडते. सद्गुरू कृपेने मी समर्थांचा दास असल्या कारणाने माझ्या त्या हृदयात रुजलेला आहे, जिरलेला आहे आणि त्याचा एक महिमा घेऊन शान मी या देवीची मनापासून सेवा करतो. याशिवाय माऊलीला माझा मनापासून नमस्कार, धन्यवाद.
मित्रांनो, हा जागर आहे, हा स्त्री शक्तीचा आहे. तर आपण विचार करूया किंवा आम्ही आता प्रत्येक वेळी भेटलोय, आतापर्यंत 2 देवींना भेटलो जिथं आपण स्त्री शक्तीशी बोललेलो आहे. बोलणार आहोत सोनाली चेतन घरत. ताई, ही पाषाणी स्वयंभू देवी आहे, तर आपल्याला आतापर्यंत आपण मला वाटतं इथले माहेर वाचणी आहे की सासूर वाचणी आहे, दोन्ही पण म्हणजे एकाच गावातले, तर तुम्हाला चांगलं सांगता येईल.
दोन्ही पण.
तर काय आपला अनुभव काय आहे?
नमस्कार सर्वांना, माझं नाव सोनाली चेतन घरत. तर ही देवी सांगायचं झालं तर 9 दिवसामध्ये सर्वच देवींचा महिमा आघात असतो. पण आमची जी शिवाई माता आहे ती मी लहानपणापासून बघत आलेली आहे. नवसाला पावणारी देवी आहे. आम्ही स्वतः सुद्धा मुलासाठी नवस केला होता आणि आम्हाला देवी नवसाला धावून आली. आम्हाला 3 वर्षानंतर आम्हाला मुलगा झाला, तर देवीच्या कृपेनेच आम्ही असं मानतो. आणि ही जी देवी आहे ती मी माहेरपासून बघत आली आणि आता सासरी आल्यानंतर ही माझ्या घरातलीच देवी आहे. तर जसं आमच्या काकांनी सांगितलं की देवीसाठी आमचा विरोध नाही आहे. सगळ्यांनी आम्ही मिळून मिसळून जर केलं तर आमचा पण त्याला सपोर्ट असेल. पण अनधिकृतपणे बांधकाम करून किंवा अजून काही गोष्टी करून म्हणजे आमची पण मनं दुखावू नका. आम्हाला सोबत घेऊन चला, आम्ही नक्की सपोर्ट करू. आणि देवीचं सांगायचं झालं तर आम्हाला तर आलाच आहे अनुभव आणि अजून लांब लांबून इथे लोक येतात आणि नवस करतात आणि त्यांचे पण अनुभव सांगतात. जसं की माझे मित्र मैत्रीण झाले, त्यांच्याकडून पण ऐकायला मिळतं की शिवाई माता खरंच नवसाला पावते. तर 9 दिवसांमध्ये देवीचा महिमा खूपच चांगला इथे आपण बघू शकतो. खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम इथे आयोजन केलेले जातात आणि गावामध्ये प्रत्येकाला एक दिवसासाठी इथे मान दिला जातो. जर पहिल्या दिवसाचा मान.
हा, मला तेच विचारायचं होतं ताई, तू सासूरवासीन पण आहेस, माहेरवासीन. मला असं समजले की ह्या तुमच्या खारपाडा गावामध्ये जे जे कुटुंब आहेत त्यांना एक दिवसाचं काहीतरी आरतीचा मान दिला असतं, ते काय आहे नक्की आहे?
प्रत्येक म्हणजे कुटुंबाला इथे एक दिवसासाठी मान दिला जातो. तो पहिला जो मान आहे तो आमचा मूळ घरात कुटुंबियांचा असतो. तर आमच्या घरातले सगळेच जण इथे हजर असतात पहिल्या दिवशी. तर सकाळी आम्ही 4:30ला येऊन इथे आरती, देवीची आंघोळ वगैरे किंवा साडी नेसवणं हे आम्ही 4-5 लेडीज येऊन आम्ही करून गेलो. आमचे बाबा पण होते सोबत. तर आमचा मान असतो पहिल्या दिवसाचा आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक कुटुंबाला वेगवेगळे गावामध्ये जे कुटुंब आहेत त्यांना इथे एक दिवसाचा मान दिला जातो.
मी कधी राव्याला गेला तर रायबा देवीचं सुद्धा महिमा असाच आहे. रायबा देवीचा माहेरवास हे तिसगाव आहे आणि रायवेकरांना पहिलं मान मिळतो तिसगावला. हे म्हणजे असंच ही प्रथा जी आलेली आहे ही का आलेली आहे, का आलेली आहे, तर माहेरवाशीन सासूरवाशी झाल्यानंतर तिचं मान सन्मान राखावं ह्या अर्थाने एक प्रकारचं आपण हे केलं. आपण गौरीचा सण करतो, गौरीच्या वेळेला सुद्धा गौरी ही सासूरवासीन ती आपल्या माहेरी येते. तशाच प्रकारचे हे मानाचे संपूर्ण आपल्या धर्मामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये आहे. तर धन्यवाद ताई, पुन्हा भेटू.
अजून एक गोष्ट मला बोलावीशी वाटते.
ओके ताई.
देवीबद्दल भक्ती प्रत्येकाच्याच मनामध्ये असते. आपण लहानपणापासून पूजा अर्चना हिंदू धर्मामध्ये सगळेच जण करत असतात. प्रत्येकाला देवीबद्दल आदर आहे, पण आपल्या वैयक्तिक काय म्हणतात हितासाठी किंवा आपला फायदा करून घेण्यासाठी कोणीही देवीचा वापर करून घेऊ नये असं मला वाटतं. भक्तिभावाने पूजा अर्चना करा, आम्ही पण त्याला सहभाग देऊ, आम्ही पण सपोर्ट करू प्रत्येक गोष्टीला. जसं की आमच्या काकांनी सांगितलं, वाडवडिलांपासून ते बघत आलेले आहेत देवी, त्यांनी पण केलेली आहे पूजा अर्चना, पण त्यांना तुम्ही बाजूला सारून राजकारण करण्याच्या हेतूने देवीचा वापर करून घेऊ नका असं मला वाटतं. धन्यवाद.
मी पुन्हा विनंती करीन देवी चरणी की असं राजकारण होऊ दे नको, कुटुंबातील कौटुंबिकता राहावं. धन्यवाद.
तर अशाच अनेक देवींची महती पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.